नमस्कार, मी संतोष गायकवाड. मित्रांनो, आज 25 डिसेंबर नाताळ आहे आणि आपल्याला माहित आहे की जागर मराठी चॅनल ही वसईची जी संस्कृती आहे ती तुमच्यासमोर नेहमीच आणत असते. मित्रांनो, आज नाताळ निमित्त जगभरातील वसईकर तसेच सर्व ख्रिस्ती बांधव, भारतातील सर्व आमचे बांधवांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, आज एक खूप छान पर्वणी तुमच्यासाठी आहे, कारण माझ्यासोबत फादर मायकलजी आहेत. आणि सर, स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर आणि नाताळ विशेष या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज फादर मायकलजी नाताळ निमित्त आज आपल्याला उपदेश करणार आहेत, संवाद साधणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार. वास्तविक मराठी जागर मराठीचा मी ऋणी आहे, कारण दरवर्षी केवळ ख्रिस्त जयंतीलाच नव्हे तर गुड फ्रायडेला देखील आपला हा संदेश सगळ्या जगात पसरवण्याचं ते फार फार सुंदर असं काम करत आहेत. मित्र हो, आज आपण ख्रिस्त जयंती साजरी करत आहोत. ख्रिस्त आम्हामध्ये जन्माला आला याबद्दल आपल्याला आनंद आहे आणि तो आनंद आपण उत्सव साजरा करत आहोत. पण ह्या उत्सवामध्ये कदाचित नाताळचा जो खरा संदेश आहे त्याकडे आपली थोडीशी दुर्लक्ष तर होत नाही ना, ह्याविषयी आज मी तुमच्यासमोर बोलणार आहे. निकलस ह्याचं हे कुटुंब होतं, त्याची पत्नी आणि 3 मुलं. अशीच ख्रिस्त जयंतीची मध्यरात्रीची उपासनासाठी ते तयार होत होते आपल्या घरामध्ये. सगळ्यांनी मस्तपैकी शॉपिंग केलं होतं, चांगले चांगले कपडे घातले होते, दागदागिने, मग ते कदाचित नकली का असेना, पण सुंदर अशा प्रकारे सगळं त्यांनी सजावट केली होती. सगळे रेडी होते घरातनं बाहेर पडण्यासाठी, पण तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की त्यांची मोठी मुलगी सुलभा ही अजून काही तिच्या खोलीमधून बाहेर आली नव्हती. मम्मीने हाक मारली, डॅडीने हाक मारला, अगं सुलभा चल लवकर, नाहीतर आपल्याला उपासनेला उशीर होईल आणि उशिरा देवळात जाणं, चर्चमध्ये जाणं हे बरोबर नाही. तरी सुद्धा तिने आणखी काही मिनिटं घेतली. शेवटी ती बाहेर आली. त्यांना असं वाटलं की ती नटून थटून बाहेर येत होती म्हणून तिला एवढा वेळ लागला का. पण प्रत्यक्षात त्यांनी काय पाहिलं की ती अगदी साध्या सुध्या नेहमीच्या ड्रेसमध्ये ती बाहेर आली. दागिने नाहीत, केसामध्ये फुलं नाहीत. अगं पहिला शॉक बसला तो मम्मीला, अगं काय केलंस, अशी कशी जाणार आपण ख्रिसमसच्या सणाला? पण ती काही बोलली नाही.
चूप राहिली. सगळ्यांना मोठा प्रश्न पडला. जेव्हा सगळे तिच्यावर तुटून पडले तेव्हा ती म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी शॉपिंगला सुद्धा येत नव्हतो तुमच्याबरोबर. मला ह्या नाताळच्या सणाला नटून थटून जाणं अजिबात पटत नाही. अगं पण सगळं जग नटून थटून जात आहे, एवढं सगळं भपका, एवढा सगळे शायनिंग वगैरे वगैरे, आणि तू अशा प्रकारे येणार नाही, मला पटत. आणि ती तशीच त्यांच्या मागे निघाली. परंतु मम्मी आणि डॅडी एवढे नाखुश झाले की देवळात शिरताना सुलभाला बाजूलाच ठेवून ते आतमध्ये गेले आणि स्थानबद्ध स्थान झाले. सुलभाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ते बरोबर तिच्या मैत्रिणीने पाहिलं आणि मैत्रीण तिच्याकडे आली, म्हणाली, सुलभा काय झालं काय, आणि आज ख्रिसमसच्या दिवशी? आणि ती लगेच त्या मैत्रिणीच्या खांद्यावर आपलं डोकं टेकून थोडीशी रडली सुद्धा. ती उपासना बाजूलाच राहिली आणि चर्चच्या कंपाऊंडमध्ये त्या दोघी एके ठिकाणी दोन खुर्च्या घेऊन बसल्या आणि सुलभाने तिला आपल्या मनातली खंत सांगितली. अगं तुला सांगते, तू माझी चांगली मैत्रीण आहेस, तुझ्यापासून काय लपवू. गेल्या वर्षी अशाच प्रकारे ह्या नाताळच्या उपासनेला, रात्रीच्या उपासनेला आम्ही आलो होतो आणि मी काय अनुभवलं की त्या उपासनेसाठी बाहेरून मुंबईहून एक फादर येणार होते. त्यांनी उशीर केला आणि म्हणून जवळजवळ 15 मिनिटं उपासना उशिरा सुरू झाली. आणि उशिरा येण्यासाठी कारण काय झालं होतं? त्या फादरांचं एक तत्व होतं की मी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी कमीत कमी गोष्टींचा वापर करेन. आणि म्हणून त्यांनी एक तत्व पाळलं होतं की जगामध्ये कुठेही फिरायचं असेल तर मी जास्तीत जास्त साध्या आणि कॉमन अशा वाहनांचा उपयोग करेन. आणि म्हणून त्यांची स्वतःची कार नाही, मोटरसायकल नाही, तर पब्लिक बस, पब्लिक ट्रेन ह्याचा वापर करून ते इथे पोचण्याचा प्रयत्न केला. ट्रेन उशिरा आली आणि त्यामुळे त्यांना उशीर झाला होता. आणि नंतर त्याने प्रवचनामध्ये सुद्धा हेच सांगितलं की हा नाताळचा वास्तविक संदेश काय आहे? तुम्ही गोठ्यामध्ये कोणाला बघता? येशू बाळाला. कोणत्या अवस्थेत तो आहे? उघडा बागडा नागडा, गवतामध्ये झोपलेला असा, आणि त्याच्यासमोर तुम्ही एकदम सजलेले आणि सगळे दागदागिने घालून जाता, शोभत नाही. तो संदेश मला पटला आणि मी गेल्या वर्षीच ठरवलं होतं की पुढच्या वर्षी ख्रिसमसला अशा प्रकारचे दागदागिने किंवा सुशोभा करून मी येणार नाही, मी साध्या ड्रेसमध्ये येणार.
मी आईला सांगितलं होतं, डॅडीला सांगितलं होतं, पण त्यांना पटत नाही. शेवटी आज मला ते टाकून देवळामध्ये एकटे गेलेले आहे. मित्र हो, हे एक उदाहरण मी स्वतः ऐकलेलं पाहिलेलं तुमच्यासमोर आज ठेवतो. खरोखर तसं आहे का की आज काय चाललंय? आपण जे गोठे पाहतो ते गोठे कसे केले जातात, केवढी सुशोभा केली जाते, केवढं लाइटिंग केलं जाते, त्यामध्ये केवढा खर्च केला जातो. <laughs> या गोठ्यांचे स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात आणि ज्या गोठ्याला बक्षीस मिळतं त्याने वास्तविक लाखोंनी खर्च केलेला असतो. पण वास्तविक गोठा अशा प्रकारे सुशोभित करून एवढा किंमतवान करण्याची गरज आहे का? की उलट त्याच्यामधून खरा संदेश आहे तो बाहेर जातो. मी काही वर्ष बँगलोरला होतो. त्या ठिकाणी एका चर्चमध्ये मी मोठे चमत्कार पाहिला. असंच मी ख्रिसमसला गेलो होतो त्या ठिकाणी. त्या चर्चच्या फादरांनी तो गोठा कुठे बांधला होता? चर्चमध्ये नव्हता, चर्चच्या कंपाऊंडमध्ये नव्हता. त्यावेळेलाच त्या चर्चच्या समोर रस्त्याचं काम चालू होतं, रस्त्याचं रुंदीकरण चालू होतं आणि त्या कामासाठी मोठे मोठे गटाराचे पाईप पडले होते जिथे तिथे. फादरांनी सांगितलं की जाऊया आता आपण गोठ्याजवळ, आणि त्याने रस्त्यावर नेलं आणि रस्त्यावर एक मोठा जो गटाराचा पाईप पडला होता त्या पाईपामध्ये त्यांनी हा ख्रिसमसचा गोठा केला होता आणि त्यामध्ये येशूबाळ, मरिया, जोसेफ त्या ठिकाणी बसवले होते. काय दाखवायचं होतं त्या फादरांना? कारण त्यावेळेला दुसरी जी गटाराचे पाईप पडलेले होते त्या पाईपामध्ये गरीब कुटुंब राहत होती रात्रंदिवस, ते त्यांचं घर झालं होतं. मी फादरांचं अभिनंदन केलं, म्हटलं खरोखर चांगला संदेश, खरा संदेश तुम्ही दिलात साध्या राहणीचा. आणि म्हटलं पण फादर आणखी एक तुम्हाला सूचना करतो. अगदी बाजूच्याच दुसऱ्या गटारामध्ये एक कुटुंब, गरीब कुटुंब राहते, झोपले. तुम्ही हे दुसरं कुटुंब इथे ह्या गटारामध्ये किंवा ह्या पायपामध्ये बसवण्यापेक्षा त्याच पायपामध्ये जाऊन त्या कुटुंबालाच जर का तुम्ही येशूबाळ आणि योसेफ आणि मरिया म्हणून दाखवलं असतं, अधिक अर्थपूर्ण झालं असतं. कारण काय मित्र हो, आपण हे सगळी प्रतीके वापरतो.
रिलिजियस मेसेज घेण्यासाठी, ख्रिस्ती संदेश घेण्यासाठी. ह्या गोठासुद्धा एक प्रतीक आहे. पण जेव्हा आपल्याला साक्षात खरा गरीब गोठा दिसतो, तिथे आणखी दुसरा गरीब गोठा बनवण्यासाठी खर्च करण्याची काय गरज? उलट त्या खर्चामधून तुम्ही काही गरीब कुटुंबांना घरं बांधून द्या. हा खरा संदेश आहे. होय, कारण येशू ख्रिस्त जो गोठ्यामध्ये जन्मला, त्याने हाच संदेश देण्यासाठी तो देव असून माणूस झाला, देह धारण केलं. जेव्हा त्याने देह धारण केलं तेव्हा फक्त तो जीव येशू बनला नाही, ते एक परत प्रतीक झालं. पण त्याने म्हटलंय की मी देहधारण म्हणजे अख्ख्या पृथ्वीशी, ह्या निसर्गाशी मी एकरूप झालो आहे. आणि फक्त 33 वर्ष नाही, मी कायमचा एकरूप झालेलो आहे. त्याला म्हणतात देह धारण. देव माणूस झाला, देव ही पृथ्वी झाला, देव निसर्ग झाला आणि ह्या सगळ्या निसर्गामध्ये हा देव आता भरून राहिलेला आहे आणि तो आपण त्याला पाहिलं पाहिजे. म्हणून येशू ख्रिस्ताचा मोठा संदेश असा की अगदी दलितातल्या दलिताला तुम्ही जे काही कराल ते तुम्ही माझ्यासाठीच कराल, कारण तो त्यामध्ये मीच आहे. होय, आणि म्हणून मित्रांनो, वास्तविक आपण अशा प्रकारे ह्या येशू ख्रिस्ताला आजचे जे गोरगरीब आहेत, कठीण परिस्थितीमध्ये आहेत, तिथे त्याला आपण शोधलं पाहिजे. सध्या मी सांडोरला क्लर्जी होममध्ये राहतो, सांडोर चर्चच्या समोरच. त्या ठिकाणी सांडोर चर्चचा सण होता आणि त्या सणानिमित्ताने मोठी जत्रा भरली होती. त्या जत्रेमध्ये वेगवेगळे लोक काहीतरी धंदा पाणी करण्यासाठी, विक्रीसाठी आले होते. सणाच्या 3 दिवस अगोदरच जागा जणू काही आपली करण्यासाठी ते येऊन तिथे बसले होते. मी बघितलं, 3 दिवस ते त्या उघड्या जागेवर राहत होते, झोपत होते. त्यांची मुलं सुद्धा तिकडेच होती. तिथेच ते बाजूला 3 विटा मांडून चूल पेटवायचे, स्वयंपाक करायचे आणि खायचे. कशासाठी? सणाच्या दिवशी आपल्याला धंद्यासाठी ही जागा मिळावी म्हणून. आणि सणानंतर सुद्धा 2 दिवस ते तिकडेच राहिले, त्याच घाणीमध्ये, त्याच गटारामध्ये. मी रोज जाऊन बघत होतो, भेटत होतो, बोलत होतो. सणानंतरच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी जाऊन म्हणालो, अरे तुम्ही अजून गेला नाहीत? नाही म्हणे, आम्ही आता इथून दुसऱ्या यात्रेमध्ये जाणार. कुठे? पालीला जी जत्रा भरते, पालीचा फेस्ता म्हणतो ते, तिथे जाणार आहोत. म्हणून इथून डायरेक्ट सगळं गुंडाळून आम्ही तिकडे जाणार आहोत, तोपर्यंत घरी जाणार नाहीत.
कुठले होते ते? मी त्यांची चौकशी केली. सोलापूर जिल्ह्यामधून ते आले होते. म्हटलं, इथे तुमचं कुठे घर आहे का? भाईंदरला आमच्या झोपडपट्टीमध्ये आमची झोपडी आहे, पण तिथे सुद्धा आम्ही जाऊन येऊ शकत नाहीत, कारण एवढं सगळं सामान घेऊन जाऊन येणं शक्य नाही. म्हणून आम्ही जत्रेमधून जत्रा, जत्रेमधून जत्रा असे आम्ही फिरत आहोत. निर्मळची जत्रा संपून ती इथे आले होते. काय परिस्थिती आहे? म्हटलं, तुम्ही एवढं का आलात? तर ते म्हणतात, आमची जमीन आहे, आम्ही जमीनदार आहोत, परंतु त्या जमिनीमध्ये कसण्यासाठी पाणी नाही, म्हणून आम्ही हे सगळं सोडून अशा प्रकारे पोटा पाण्यासाठी इथे भटकत आहोत. दरवर्षी येतो आम्ही. म्हटलं, ही तुमची लहान मुलं जी इथे फिरतायत ती शाळेत जाणार नाही, ती अशीच वाढणार आणि अशीच आमचं काहीतरी कामधंदा करणार. नुसतं कामधंदाच करणार नाही, कदाचित ह्यापैकी काही मुलं काही लोकांनी घेतली जातील, गुंडगिरी करण्यासाठी त्यांचा वापर केला जाईल, कदाचित त्यांना पळवून नेऊन त्यांना अपंग करून त्यांच्या नावाने भीक मागण्याचा सुद्धा धंदा होईल. काय परिस्थिती आहे आणि किती टक्के लोक अशा प्रकारे आज म्हणजे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून त्याचं ज्युबिली होऊन सुद्धा अशा प्रकारची परिस्थिती आहे आज. आणि हे काही मी नाही सांगत, साक्षात आपले पंतप्रधान मोदी सांगत आहेत की मी आज 80 कोटी लोकांना फुकट जेवण देतो. का फुकट जेवण देतो? कारण त्यांना स्वतःच कमाई करून जेवण मिळवण्याची ताकद नाही, क्षमता नाही, म्हणूनच ना. तर अशी परिस्थिती का आली, का राहिलेली आहे, ह्याचा सगळा विचार केला पाहिजे. आणि हेच दाखवून देण्यासाठी वास्तविक प्रभू येशू ख्रिस्त देह धारण केलं. तो येशू बाळ बनला. अगदी गरीबातल्या गरीब कुटुंबामध्ये तो जन्माला आला. इतकंच नव्हे की त्याला जन्माला स्वतःच्या घरामध्ये जागा मिळाली नाही, परक्या घरात सुद्धा कोणी जागा दिली नाही, म्हणून तो शेवटी गाईच्या गोठ्यामध्ये जन्मतो. दाखवून देण्यासाठी की गो अँड फाइंड आउट कोण हे अशा प्रकारचे लोक जे आहेत आणि त्यासाठी काय करता येईल. आणि स्पष्ट ख्रिस्त म्हणतो, जे काही तुम्ही माझ्यासाठी करू इच्छिता ते त्यांच्यासाठी करा, त्यांच्यासाठी केलं तर ते माझ्यासाठीच होईल. अशा प्रकारचा संदेश देण्यासाठी तो वास्तविक ह्या आपल्या जगामध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे. तर मित्रांनो, सॉरी की कदाचित मी तुमच्या ह्या ख्रिस्त जयंतीच्या आनंदामध्ये विरजण आणत असेल, पण इलाज नाही. आपण हा संदेश लक्षात ठेवला पाहिजे. आपण सगळी दागदागिने वापरतो, सगळं काही करतो, उत्सव करतो खाण्यापिण्याचे, परंतु हा संदेश विसरता कामा नये. गोरगरिबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि नुसतं चॅरिटी करून, नुसती मदत करून, पैसे फेकून हे काम होणार नाही. ही गरिबी नष्ट करण्यासाठी, सगळ्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण झगडलं पाहिजे, रस्त्यावर सुद्धा उतरलं पाहिजे, एक राजकीय भूमिका सुद्धा घेतली पाहिजे. किती वर्षापासून आम्ही गरिबी हटाव, गरिबी हटाव असा संदेश आमचे राजकीय नेते देत आहेत, पण अजून ते शक्य झालेलं नाही. का? स्वार्थामुळे. आणि प्रभू येशू आम्हाला तोच खरा संदेश देतो की निस्वार्थी व्हा. आपली सगळी ज्या सुविधा आहेत त्या बाजूला सारून. एकदा येशूकडे एक माणूस आला आणि म्हणाला की मला तुझा शिष्य व्हायचंय. येशू ख्रिस्त हसला आणि म्हणाला, अरे नीट लक्षात घे काय की पशूंना बिळं आहेत राहण्यासाठी, पक्ष्यांना घरटी आहेत, परंतु ह्या माणसाला डोकं टेकायला सुद्धा जागा नाही. मी एक भटक्या असा स्वामी आहे, तू माझा शिष्य होऊ इच्छितोस का? तयारी असेल तर ये. तर अशा प्रकारचा आदर्श येशूने आपल्या समोर ठेवलेला आहे की आपण केवळ आपलं जीवन सुरक्षित आहे म्हणून आपण शांत बसू नये. सगळ्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण झटलं पाहिजे, काम केलं पाहिजे. तेव्हाच येशूचं राज्य येईल, तेव्हाच देवाचं राज्य येईल, तेव्हाच राम राज्य येईल. जय हिंद, जय ख्रिस्त.